श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंता पुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे बत्तीस व एकशे तेहतीस यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. विचारुनी बोले विवंचूनि चाले, तयाचे निसंतप्त तेही निवाले. बरे शोधल्या वीण बोलो नको, जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो. श्रीराम. हे मना, जो विचारपूर्वक आत्मारामाच्या संदेशाने, आज्ञेने, स्फूर्तीने, त्याच्या प्रसादाने व कृपेने नामस्मरणातच रंगून जातो, हीच ज्याची बोलणी झाली, त्याचप्रमाणे अंतःकरणपूर्वक दृढनिश्चयाने, विश्वासाने, एकनिष्ठेने ते नामस्मरण चालले आहे किंवा नाही व तसे चालत नसेल तर ते का चालत नाही याचा शुद्धांतःकरण होऊन त्यातील चूक अचूक काढून ती सुधारून जो त्या सुधारणेप्रमाणे नामस्मरण मनापासून करून त्याचा अनुभव घेतो, अशांच्या सहवासात संगतीत राहणारे जे संसार संसार तापाने त्रस्त झालेले, त्रिविध तापाने भाजलेले पोळलेले असे लोक त्या सत्स्वरूपी लीन झालेल्या भक्तांच्या संगतीमुळे जन्ममरणरूपी संसार दुःखातून मोकळे होतात, सुटतात, शांत होतात. त्यांना विसावा मिळतो, ते मुक्त होऊन जातात. किती एक गेलेही, परंतु उत्तम नामस्मरण करून अंतर्यामी असलेला आत्मप्रकाश हुडकून काढल्याशिवाय, शोधल्याखेरीज त्या ज्ञानात, जाणीवेत, प्रकाशात मिळून गेल्याशिवाय, एकरूप झाल्याशिवाय उगीच बोलून त्याचा काय उपयोग आहे? या जगात जर सात्विक वृत्तीने वागून दैवी संपत्ती मिळवून आसुरी संप आसुरी वृत्तीला व संपत्तीला लाथ मारून जो नामस्मरणात लीन होऊन जाईल आणि राहील, तोच आपल्या नामस्मरणाच्या तपाच्या योगाने ज्ञानी होऊन आत्मारामाला ओळखून त्याची जाणीव ठेवून संसारातून म्हणजे जन्ममरण परंपरेतून मुक्त होईल. म्हणून हे मना, तू विचारपूर्वक त्या आत्मारामाचे नामस्मरण कर व मुक्त हो. जय जय रघुवीर समर्थ.
हरी भक्त विरक्त विज्ञान रासी, दिणे मानसी स्थापिले निश्चयासी, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे. श्रीराम. हे मना, नामस्मरणाच्या योगाने जो आत्मारामाचा भक्त झाला, दास होऊन एकरूप झाला, ज्ञानामृताच्या डोहात बुडाला, ज्ञानसरोवरात पोहू लागला आणि ज्ञानप्रकाशात मिळून गेला व आत्मारामाच्या ठिकाणी अनुरक्त झाला, तसेच संसारातून म्हणजे जन्ममरणातून विरक्त मोकळा झाला, अनासक्त झाला, सुटला, बेफिकीर झाला, ज्याने आपल्या अंतरात, मनात, चित्तात आत्मरूपाचा त्या दिव्य कोटीसूर्यप्रकाशाचा प्रकाशक अशा आत्मारामाचा पक्का दृढनिश्चय करून त्याला धरून बसला, चिकटून राहिला, स्वयंप्रकाशी बनला, आपणच प्रकाश आहे या स्थितीला पोचला, असा ज्ञानाचा निधी राशी तेजपुंज आत्मारामाचा भक्त त्याच्या दिव्य दर्शनाच्या योगाने म्हणजे ज्ञानदर्शन जाणीव झाली असताना त्या जाणीवेचा, ज्ञानाचा नुसता स्पर्श म्हणजे वाराही लागला असताना अनंत पुण्यनिधी भगवान आत्माराम साध्य होतो, मिळतो. मग त्या ज्ञानरूप झालेल्या भक्ताबरोबर दासाशी संभाषण नामस्मरण केले असताना अंतरात गुप्त असलेले, दडून बसलेले, सुप्त स्थितीत राहिलेले संदेह म्हणजे संशय किंतु आपोआपच नाहीसे होतील, यात नवल ते काय? म्हणूनही म्हणा, अशा विज्ञान अवस्थेला प्राप्त होण्याकरता, अशा ज्ञानी लोकांची संगत सहवास मिळवण्याकरता तू आत्मारामाचे अखंड एकाग्रतेने नामस्मरण कर. जय जय रघुवीर समर्थ.